प्रभाग 17 अ मधील बंटू मासुळे यांची बिनविरोध निवड झाल्याने आमदार माजी मंत्री जयकुमार रावल, सुभाष भामरे, आंपळकर गजेंद्र यांनी केला आमदार यांच्या ठिकाणी भव्य सत्कार केला, एकच मोठा जल्लोष.
निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17 मधून अ गटातून मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती. आमचे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल असतील, आमचे नेते आधारस्तंभ धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल साहेब, धुळे जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय गजेंद्र शेठ आंपळकर, माजी रक्षामंत्री आदरणीय सुभाषजी बाबा भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली होती. पण आज रोजी माझ्या विरोधात जे काही आमचे सन्मान्य उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विकासाला आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे जे नेतेगण आहेत त्यांच्या विकास कामाला साथ देत त्यांनी सर्वांनी या ठिकाणी माघार घेतली आणि सर्व जे आमचे सर्व सन्मान्य ज्यांनी आमचे जे उमेदवार असतील त्यांचे देखील मी मनपूर्वक जाहीर आभार व्यक्त करतो. त्यांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला, भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवला, तो विश्वास मी यापुढे कायम राहील आणि मला तिसऱ्यांदा मी आज या ठिकाणी निवडून आलेलो आहे. तर मिल परिसरातील जो सर्वांगीण विकास आहे तो विकास करण्यासाठी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे आदरणीय आमचे नेतेगण सगळ्यांच्या आशीर्वादाने मी मिल परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.